आज आपण आजीबाईच्या बटव्यातील घरगुती टिप्स बघूयात. यामधील टीप नंबर 1 आहे, केस पांढरे होऊ नयेत म्हणून आठवड्यातून दोनदा भृंगराज तेल केसांना लावा. टीप नंबर 2, हृदय चांगलं राहावं म्हणून लसूण रोज कच्चा किंवा शिजवून खा. टीप नंबर 3, मूत्रमार्ग स्वच्छ ठेवण्यासाठी कोथिंबीर बारीक करून उकळत्या पाण्यात घाला आणि हे पाणी थोडं थंड झाल्यानंतर गाळून प्या. टीप नंबर 4, कान बंद झाल्यास लसणाच्या पाकळ्या तेलात गरम करून थंड झाल्यानंतर हे तेल थोडंसं कानात घाला. टीप नंबर 5, वजन वाढवण्यासाठी भिजवलेले बदाम दुधात वाटून प्या. टीप नंबर 6, शुगर कमी करण्यासाठी करंज पानांचा रस घ्या. कडसर चव असली तरी रक्तातील साखर कमी करण्यासाठी मदत होते. टीप नंबर 7, डोळे थकले असल्यास गुलाब पाण्यात कापसाचे बोळे भिजवून डोळ्यांवर ठेवा. टीप नंबर 8, कफ कमी करण्यासाठी रात्री झोपण्याआधी हळद घातलेलं गरम दूध प्या. टीप नंबर 9, पचनासाठी पपई खा. पपईतील एन्झाईम पोट साफ ठेवतात. टीप नंबर 10, संधिवातावर हळद आणि मेथी हे दोन्ही पावडर गुळाबरोबर रोज सकाळी घ्या. टीप नंबर 11, पोटातील कृमींसाठी पपईच्या बिया वाळवून त्याची पावडर करा आणि ही पावडर गुळाबरोबर घ्या. टीप नंबर 12, दररोज तिळगुळाचा एक लाडू खाल्ल्याने कॅल्शियम आणि लोह मिळतं. टीप नंबर 13, उन्हाळ्यात उष्माघात टाळण्यासाठी गार पाण्यात गूळ, लिंबाचा रस आणि मीठ टाकून प्या. टीप नंबर 14, ताणतणाव कमी करण्यासाठी ताजी तुळशीची पाने उकळून हे गरम असतानाच प्या. टीप नंबर 15, जुलाब झाल्यास तांदूळ उकळून त्याचं पाणी गाळून थोडं मीठ टाकून प्या. टीप नंबर 16, सर्दी खोकला कमी करण्यासाठी आल्याचा रस आणि मध हे दोन्ही एकत्र करून दिवसातून 3 वेळा घ्या. टीप नंबर 17, थकवा आणि चक्कर येत असेल तर पाण्यामध्ये लिंबाचा रस, मीठ आणि साखर एकत्र करून प्या. टीप नंबर 18, पोट दुखत असेल तर पाण्यामध्ये ओवा टाकून छान उकडा आणि हे पाणी गरम असतानाच हळूहळू प्या. टीप नंबर 19, घशाचा कोरडेपणा कमी करण्यासाठी थोडा मध थेट जिभेवर ठेवून हळूहळू गिळा. टीप नंबर 20, हवेतील धूळ प्रदूषणापासून बचावासाठी पाण्यामध्ये अजवाईन टाकून वाफ घ्या. टीप नंबर 21, शरीर थंड ठेवण्यासाठी उन्हाळ्यात रोज कलिंगड खा. टीप नंबर 22, उष्णतेमुळे त्वचेवर पुरळ आले असेल तर चंदन पावडर आणि गुलाब पाणी एकत्र करून लावा. टीप नंबर 23, निद्रानाशासाठी झोपण्याआधी गरम दुधामध्ये जायफळ पूड टाकून प्या.
टिप नंबर 24, उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होऊ नये म्हणून नारळ पाणी आठवड्यातून 2-3 वेळा प्या. टिप नंबर 25, कोरड्या खोकल्यासाठी गरम तुपात आलं किसून किंवा ठेचून घाला आणि खा. टिप नंबर 26, डोकं दुखत असेल तर पुदिन्याची पाने बारीक करून कपाळावर लावा. टिप नंबर 27, दम्याचा त्रास होत असेल तर हळद आणि मध हे दोन्ही मिक्स करून सकाळ संध्याकाळ घ्या. टिप नंबर 28, थंडी वाजल्यास चहामध्ये ताजं आलं टाकून प्यायल्यास शरीर छान उबदार होतं. टिप नंबर 29, पोटातील जळजळीसाठी उन्हाळ्यात गारसर कोकम सरबत प्या. टिप नंबर 30, ताजेतवाने वाटण्यासाठी साखरेशिवाय हिरवा चहा प्या. दररोज अशा टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.